फळ आपल्याला मिळालं. 60 लाख ते 70 लाख माणसं आपले ओबीसी मध्ये गेलेत. आता काही चाललेलेच आहेत. आता काल परवा आपलं गाव सगळं निघालं, 14 का 15 गाव काल परवा निघाले. म्हणजे हळूहळू आपण चाललेतो आणि आपण आता लढायला लागलो म्हणजे सगळ्या सोयऱ्यासाठी लढायला लागलो किंवा सगळ्या सोयऱ्या आम्हाला द्या आणि तुम्ही देतो म्हणलात, त्याचं काय झालं? आणि सरकार हे फसवत असतं, कोणतंही सरकार राहू द्या. तसं आपल्या गावात सुद्धा आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की आपल्यातले बी दोन चार नेते म्हणते ऍक्टिव्ह आहेत. मी बघतो इकडं तिकडं, त्यांना त्यांच्या घरावर हेलिकॉप्टर गेलं का मला माहित नाही, आणि गेलं असलं तर ते बी सांगा. मी गावावर नाही, मी गावावर नसताना सुद्धा माझं सगळं लक्ष आहे. आणि मी जर डोकं लावलं तर 2 मिनिटात नीट करीन मी, 2च मिनिटात. तुम्हाला भाषणातून सांगतो मी, तुम्ही तुमचं वैयक्तिक काय करायचं ते करा, पण समाजाला घेऊन इथून पुढे जर कुणी जर आदरची पोस्ट कोण टाकली तर तुम्हाला सांगितलं नाही म्हणता. हा, मी पुन्हा फिरू बी द्यायचो नाही, एवढं तुम्हाला मी माझ्या माध्यमातून सांगतो. अगोदर जात, अगोदर जात इथं काय सगळ्यासाठी चालू आहे. मी आज बोंबलत घरावर तुळशीपत्र ठेवून फिरतोय, माझं हॉटेल बंद आहे, गाडी घोडी घेऊन फिरतोय. कोणासाठी फिरतोय? मला काय तिकडे काय पैसे 10-5 कोटी भेटायलेत काय? माझं नाव मोठं व्हायला लागलं काय? असं नाही. समाजासाठी करायला, समाजासाठी सगळेजण करा. मी जे करतोय तेच तुम्ही करा. उगा कोण्यातरी पुढाऱ्याचं नाव घ्यायचं, पुढाऱ्याचं नाव घेऊन काहीतरी बोलायचं, असं नाही करायचं. असं करू नका. तुम्हाला हात जोडून माझी विनंती. थोडे दिवस थांबा ना, मरताल का तुम्ही पुढाऱ्याचं नाही जर बुटं उचलले तर? एक 4-2 महिने नका उचलू बुटं. आम्हालाही फोन येतात, आमचे आमचे रेकॉर्ड चेक करा तुम्ही. आम्ही उचलीत नाहीत पुढाऱ्याचे फोन. आम्हाला का फोन येत नाहीत का? आम्हाला तर खासदार आमदार येतात, आम्ही तर बाहेर होऊन जायला पाहिजे. मला त्या एका मंत्र्याचा फोन आला की आमचं तेवढं सांगा म्हणून. मग आम्ही बाहेर जायचं का? असं नाही, असं नाही. सगळ्यांना समाजासाठी करा, समाजासाठी सगळं बघा. सगळा महाराष्ट्र एकजूट झालेला आहे. 70 ते 80% लोक मनोजदादा पाटलाच्या पाठीमागे आहेत आणि 10-20% जे आहेत का ते बाजूला आहेत. आमदार खासदार, त्या आमदार खासदारांना आमच्यासारखे गावात पाळले दोन चार चित्र असतील.